मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका तसेच बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोदापट्ट्यातील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी मोठ्या प्रमाणात मदत साहित्य रवाना करण्यात आले. या मदत उपक्रमात गहू, ज्वारी, बाजरी, कपडे, भांडी तसेच विद्यार्थ्यांसाठी वह्या, पेन, पुस्तके, दप्तर अशा शालेय साहित्याचा समावेश असून एकूण मदत सुमारे रुपये 2,50,000 लाख किमतीची आहे. ही मदत तीन टेम्पोमधून रवाना करण्यात आली. घोडेगाव तहसीलदार कार्यालय या मदत सामग्रीच्या गाड्यांना जुन्नर आंबेगावचे प्रांताधिकारी श्री गोविंद शिंदे, आंबेगावचे तहसीलदार श्री संजय नागटिळक तसेच हुतात्मा बाबू गेनू प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री बाबाजी चासकर यांच्या शुभहस्ते पूजन करून व झेंडा दाखवून पूरग्रस्त भागासाठी रवाना करण्यात आले. यावेळी मराठा समन्वयक वैभव टेमकर, गणेशराव खानदेशे, अशोक आप्पा काळे, अजय मुळूक, संतोष पवार, आशिष घोलप, रामदास आंबटकर, बाळासाहेब जाधव, रामदास पडवळ यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी अखंड मराठा समाजातील कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूरग्रस्त भागातील बांधवांच्या मदतीसाठी समाजाने दाखवलेली ही एकता व संवेदनशीलता स्तुत्य असल्याचे मत प्रांताधिकारी श्री गोविंद शिंदे साहेब व्यक्त केले. तहसीलदार श्री संजय नागटिळक यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. अखंड मराठा समाजाच्या या उपक्रमामुळे सामाजिक बांधिलकीची जाणीव पुन्हा एकदा दृढ झाली असून पूरग्रस्त बांधवांपर्यंत ही मदत तात्काळ पोहोचवण्याचे नियोजन करण्यात आले आहे.
आज या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर गेली महिनाभर मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जो काही पावसाचा कर झाला, अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली, याला अनुसरून आपल्या आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, खेड तालुका असेल, या तालुक्यातून विविध पद्धतीने विविध संघटनांच्या माध्यमातून, विविध पक्षांच्या माध्यमातून मदतनिधी विविध व्यक्तींच्या माध्यमातून त्या पूरग्रस्त भागात मदतनिधी हा पोचवला गेला. आम्ही अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने लोकांना आव्हान केलं होतं की या पूरग्रस्तांसाठी आपण काहीतरी मदत करूया. याला अनुसरून तालुक्यातील सर्व जनतेने, मग त्याच्यातील साहेब सर्व जाती धर्मातील लोकांनी, आम्ही एक खास सांगू इच्छितो की या ठिकाणी आमचे ठाकर समाजाचे एक बांधव उपस्थित आहे, त्यांनी जवळजवळ 200 किलो बाजरी, घरची बाजरी 200 किलो बाजरी दिली. अशा सर्व जाती धर्माच्या लोकांनी या पूरग्रस्त लोकांसाठी मदत केल्या. त्याचप्रमाणे तालुक्यातल्या ज्या ज्या शाळा आहेत या शाळेतील शालेय विद्यार्थ्यांनी वह्या असतील, पुस्तकं असतील, दप्तरं असतील, काही लोकांनी नवी भांडी असतील, नव्या साड्या असतील, त्याचप्रमाणे गहू, बाजरी, ज्वारी, सोयाबीन, तांदूळ अशा प्रकारचं जवळजवळ आम्हाला एक 5 ते 6 टन धान्य अशाप्रमाणे आम्ही 3 गाड्या आज सकाळी लवकर भरायला लागलो आणि आत्तापर्यंत भरून झाल्या. वास्तविक पाहता आम्ही माळुंगे हुतात्मा बाबूगुनू स्मारकाचं पूजन करून गाड्या काढणार होतो का, परंतु गाडी भरायला वेळ लागली ना आणि आपली सोडत आज असल्यामुळं आज आम्ही इकडं येण्याचं ठरवलं व आज या ठिकाणी प्रांत साहेब त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब यांच्या हस्ते या गाडीचं पूजन झालं. या गाड्या सर्व पाथर्डी तालुका आणि गेवराई तालुका या ठिकाणी गोदापट्ट्यातील आणि पूरग्रस्त भागांमध्ये धान्य, कपडे आणि भांडी आणि शालेय साहित्य घेऊन जाणार आहे. या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना 8 दिवसापूर्वी एक पत्रही दिलं होतं. त्या पत्राला अनुसरून आम्हाला तहसीलदार साहेबांनी गेवराई तालुका सुचवलेला. तर ही मदत आम्ही त्या वंचित लोकांसाठी का ज्यांचं पुरामध्ये सर्व वाहून गेलं आहे आणि या पुढच्याही काळामध्ये जर सर मदत लागली तर आम्हाला नक्कीच कळवा. आम्ही अजूनही मदत गोळा करू आणि आपल्यामार्फत त्या ठिकाणी त्या तालुक्यांमध्ये ती मदत रवाना करू अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व आमच्या देणगीदारांचे, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी आम्हाला हे धान्य गोळा करण्यासाठी मदत केली, ज्या ज्या बांधवांनी आम्हाला गाड्या उपलब्ध करून दिल्या आणि या 3 गाड्या आज साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झेंडा दाखवून रवाना होत आहे. मी साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व आपण समाज बांधव, पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो. यानंतर अशोक आप्पा काळे आणि शेवटी या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब शुभेच्छा देतील.
मध्ये आसमानी आणि सुलतानी संकटांनी उदक घातला आणि त्या ठिकाणी शेतकरी बांधवांचे, सर्वसामान्य नागरिकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, नागरिक देशोधडीला लागले आणि या लोकांना, या संकटग्रस्त लोकांना मदत करावी, यांना उभारी द्यावी, यांना नवचैतन्य द्यावं आणि यांना आनंदी जीवन जगता यावं म्हणून या ठिकाणी अखिल महाराष्ट्र मराठा समाज आंबेगाव तालुका यांच्या वतीनं तालुक्यातील जनतेला आव्हान करण्यात आलं आणि या आव्हानानुसार तालुक्यामधून भरघोस अशी मदत निर्माण झाली, मिळाली. ही मदत गोळा करण्यासाठी अखंड मराठा समाजाचे आमचे बाबाजी चासकर असतील, अजय मुळूक असतील, वैभव टेमकर असतील, विवेक टेमकर असतील, संतोष पवळे असतील, या आमच्या समन्वयकांनी स्वतः मी हे अतोनात कष्ट घेतले गेले 15 दिवस. हे सातत्याने लोकांच्या संपर्कामध्ये, मदत मिळवण्याच्या संपर्कामध्ये होते आणि म्हणूनच आज 3 गाड्या या ठिकाणी जमा झाल्या. ह्या मदतीचं पूर्णपणे गरजवंत लोकांना, संकटग्रस्त लोकांना वाटप करण्याचं ठरलं आणि त्या दृष्टीने प्रशासनाशी सहकार्य करून संबंध साधून त्या ठिकाणी गेवराई तालुक्यातली गावं निश्चित केली आणि त्या ठिकाणी ही तिसरी गाडी आज आम्ही पाठवत आहे. बाबाजींनी सगळ्या तालुक्यातील जनतेचं हे या ठिकाणी आभार मानलेलंच आहे. मीही पुन्हा सर्वांचा आभार मानतो, विशेषतः प्रशासनाचं मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठवाड्यातील पूरग्रस्त भागात महाभयंकर अशी अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये आपले समाज बांधव त्या ठिकाणी त्यांच्या अतोनात असं नुकसान झालं. त्यामध्ये शेती वाहून गेली, कुणाची घरं वाहून गेली, जनावरं वाहून गेली, जीवनावश्यक वस्तू देखील त्या ठिकाणी वाहून गेल्या आणि अशा परिस्थितीमध्ये जगायचं कसं हा त्यांच्या पुढं खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. त्यासाठी शासन प्रयत्न करतंय, परंतु आपण या देशामध्ये जन्माला आल्यानंतर आपलं देखील कर्तव्य आहे. आपण मदत म्हणू शकत नाही, आपलं कर्तव्य आहे त्या लोकांना एक चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा पुरवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आम्ही मधल्या काळामध्ये बाबाजी चासकर असन, घोलप असन, सर्वच अखंड मराठा समाज बांधव एकत्र येऊन विषय घेतला आणि ठरवलं की आपण ह्या लोकांसाठी काहीतरी आपल्याला फुलना फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी त्यांना मदत द्यायची. त्या दृष्टीने आवाहन केलं आणि अल्पावधीमध्ये एक 2-3 दिवसामध्ये सगळ्यांना आवाहन केल्यानंतर मोठ्या स्वरूपात भरीव अशी मदत या सामान्य मराठा सेवकांच्या विनंतीला मान देऊन तालुक्यातील लोकांनी त्यांना सहकार्य केलं. आणि या ठिकाणी आज आम्ही सकाळी माळुंगेमध्ये गेलो, सगळ्या गाड्यांचं मालाचं सगळं शॉर्टिंग केलं, गाड्या भरल्या आणि गाड्या भरल्यानंतर या ठिकाणी सोडत असल्यामुळं साहेब तिकडे बिझी असल्यामुळं आम्ही म्हटलं ह्या दोन गाड्या इथंच उभ्या राहू द्या माळुंग्यामध्ये आणि एक गाडी आपली प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तहसील कार्यालयामध्ये नेऊ आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्या शुभ हस्ते त्याला झेंडा दाखवू, पूजन करू आणि ह्या गाड्या पुढे मार्गस्थ करू. आपल्याला या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मदत केली.
संकल्प आंबेगाव तालुक्यातील आपल्या मराठा बांधवांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि केवळ मराठा बांधवांनीच नव्हे तर इतर समाजातील नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येऊन आपापल्या परीनं शक्य तितकं मदत या आपल्या पूरग्रस्तातील आपल्या बांधवांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी जी माहिती घेतलेली की अन्नधान्यासोबतच शालेय साहित्याची देखील आपण जमवाजमव केलेली आहे. बऱ्याचशा वह्या, काही आपण स्कूल बॅग्स देखील आपल्या त्या ठिकाणच्या विद्यार्थी बांधवांसाठी या आपल्या मदतीच्या माध्यमातून पाठवतोय. म्हणजे त्यांचं दैनंदिन जीवन सुकर होत असतानाच शिक्षणाचा जे काही आपल्या लहान मुलांचा जो काही यत्न आहे त्या यज्ञामध्ये देखील बाधा येणार नाही अशा पद्धतीची काळजी आपण सर्वांनी घेतलेली. मला असं वाटतं शब्दांच्या पलीकडे आपले हा जो काही उपक्रम आहे हा शब्दामध्ये तुमच्या त्या उपक्रमाचं कौतुक करता येणार नाही, परंतु अतिशय चांगला उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. आपल्या राज्यामध्ये कुठल्याही भागामध्ये अशा प्रकारची कुठलीही आपत्ती जर आली आंबेगाव तालुक्याला
तर मराठवाड्याला एवढ्या पाण्याची पावसाची सवय नाही. गोदावरी असेल, सीना असेल, भीमा असेल, या नद्याकाठचे प्रामुख्याने जे तालुके आहेत ते अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत आणि 2-2, 3-3, 4-4 मीटर पाणी 2-2, 3-3 दिवस एका जागी असल्यामुळे तिथली जमिनीची काही माती वाहून गेलेली आहे आणि पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्या तालुक्याला डिंभे धरणाचं वरदान लाभलेलं आहे, बागायत क्षेत्र वाढलेलं आहे, उत्पन्न स्तर सुद्धा वाढलेला आहे. तर अशा परिस्थितीत आपतग्रस्त मराठवाडा विदर्भातील लोकांना या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपण कोरडा शिधा पोहोचवत आहोत, जो की कुठलाही खराब न होता पूर्ण सर्व शिधा आपातग्रस्तांच्या आबालवृद्धांच्या मुखामध्ये जाणार आहे आणि येणाऱ्या या सणाच्या पूर्वसंध्येला तो वापरला जाणार आहे.